पार्वती, ओ पार्वती, चायला बायको का डुकर? नवरा घरात येऊन म्हणून वाट पाहावी, थकून बागून येते, पण हिचा काय पत्ता लागत नाही. माणूस एवढा काम करून येते, पण निदान चहाचा तरी विचारावा.
काय झालं असं ओरडायला? आणि हे काय आहे? एवढं मोठं गाठोडं घेऊन आले.
आता माझा कपडे धुवाचा धंदा आहे, मग हे गाठोड्या कशात असेल? कापड्यातच ना. अरे तुला काय वाटला खजिना आणला म्हणून?
खजिन्याचं नाही बोलत मी. मला नाही ती हौस तुमच्या दागिने घालून मिरवायची. किती दिवस झाले आहेत लग्नाला, कधी घेतलं का मला असं एवढंसं फुटका मणी तरी?
हा, आता दागुने घालून तुला मिरवायचं आहे. शेवटी शेवटी धोबीघाटावरच जावं लागतं ना.
म्हणजे कामावर जाणाऱ्या बायका अंगावर दागिने नाही घालत का? का घरात खुंटीवर टांगून ठेवतात?
अहो बाई, त्यांची कमाई तेवढी असते ना, आमचं काय, या हातावर आणणी या हातावर खाणी, पडते का काय माग? अन आता कुठं सोनं जमते बाई, किती महाग झालं.
भाव वाढलाय आता म्हणून सांगताय का? लग्न अगोदर तर मोठ्या खुशालक्या मारत होत्या, तुला हे घेऊन देईल, तुला ते घेऊन देईल. आता लग्न झालं बघा, माझं नशीब फुटलं.
राहू दे ना पार्वती, कशाला जुना उकीर काढतेस? असंच म्हणावं लागते. तवर कोटी लग्नाला पोरी तयार होते.
आणि खरं सांगितलं तर कुमार राहत होते का?
आता तुला भांडल्याशिवाय होत नाही. एवढं मोठं गाठोडं आणलो, निदान चहा पाण्याचं तरी विचारलीस?
कशी विचारू, घरात साखर आहे का तुमच्या?
काऊन काऊन गावातले सगळे दुकान आटले म्हणजे त्या आठवड्याच्या दुकानाला साखरेला मुंग्या लागल्या.
घरात पैसे असतील तेव्हा आणेन ना मी.
बर, मीच जातो आता.
आता कुठे निघालात आल्या आल्या?
आता साखराची पुरीची पुरी गोणी घेऊन येतो म्हणलो, आणि तू हा गट्टा धरून नाही का धोबी घाटावर जा, कपडा रेट आलं.
काय बायको भेटली नशीब.
अरे काय बायको भेटली माझ्या नशिबात रे बाबा.
हो का? मग साऱ्या गावचे कपडे का नाही आणले?
हो का? मग साऱ्या गावचे कपडे का नाही आणलात?
आता साऱ्या गावचा कुठला आहे? त्या फक्त डोंगरा शेठच्या घरचा आहे, आणि त्यानेही मेल्या गेल्यासारखं नाही का पुरंच पुरं काढलं सुतक एकाच दिवशी, नवीन जुन्या सप्पाच्या सप्पाच काढलं.
आजचाच दिवस भेटला होता त्याले कपडे काढायला.
कपडे काढायला. दिवसभर काम करून जीव कसा अं, थकतो माझा. दिवसभर काम करून जीव कसा थकतो माझा, वरून घरी आल्यावर हे असं.
दिवसभर काम करून कसा जीव थकतो माझा, आणि वरून घरी आल्यावर हे कपडे.
वरून घरी अहो काम नाही करून तर पोटपाणी कसं चालेल पार्वती?
अहो काम नाही करून तर पोट पाणी कसं भरेल?
त्याचं नका सांगू मला. तुमचं काम तू तुमचं काम तुम्ही बघा.
त्याचा नका सांगू मला, तुमचं काम तुम्ही बघा.
नाही येत मी वस्त्र धुवायला.
नाही येत मी हे कपडे धुवायला.
विचार कर पुढच्या महिन्यात.
असं का? विचार कर बरं, आणि पुढच्या महिन्यात माझ्याकडे नवीन योजना आहे.
पार्वती म्हणजे कुठली योजना आहे?
कुठली योजना?
अजून काही नवीन बघितलं का?
अजून काही नवीन बघितलं का?
म्हणजे तुला कामाशिवाय
म्हणजे हिला कामाशिवाय दुसरं काय सुचतच नाही.
आता मला काय माहीत तुमची काय योजना आहे ते.
आता मला काय माहित तुमची योजना.
अगं या महिन्यात खूप पैसे जमवायचे,
अगं या महिन्यात खूप पैसे जमवायचे आहे, थोडा जास्त मेहनत करायची आहे,
थोडी जास्त मेहनत करायची. पुढल्या महिन्यात पैठणी घेणार मी.
आणि पुढच्याच महिन्यात तुला नाही का पैठणी घेणार.
नग मला पैठणी, ती घालून कुठं मिरवायची नाही मला.
न ग मला पैठणी, ती घालून कुठे मिरवायची आहे मला?
ती घालून माझं साधं सुधं लुगडंच बरं.
माझं साधं सुद्धा लुगडच बरं.
काय भेटली म्हणावी.
काय बायको भेटली म्हणावा नशिबात. हिला कोणत्याच गोष्टीत रस नाही.
काय ग, काही राग असेल तर सोडशील की नाही?
आणि काय राग असेल तर सोडशील की नाही?
आज ये जवळ अशी माझ्या.
आणि आज येणार जवळ अशी माझ्या.
नग जाना तिकडे.
नगा जा तिकडे.
कुठं जाणार तुला सोडून?
अगं कुठं जाणार मी तुला सोडून? कुठं जाणार? ये जवळ. अगं पार्वती ये ना ग, जवळ ये ना. गुदू गुदू गुदू. गेला मनाचा राग आता तुझा, गेला राग.
गुदगुल्या लावला ना तुम्ही, मग जाणार नाही तर का माझं राग?
हो काय ग, खरंच तुला राग आला होता?
नाही,
लाज लागते
मला पण लाज वाटते.
खरंच ना? गेला राग?
कसे बोलता हो तुम्ही? नवरा बायकोच्या लाडक्या भांडणाला राग म्हणता का? आता घर म्हटलं.